हाय फ्रेंड्स, माझ्या आदित्य नरवाडे रेसिपीज या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण काय बनवणार आहे ते बघूया. हे बघा, हे आहे पालक, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपण आज पालकपासून बनवणार आहे, पालक आणि बेसनपासून सेव बनवणार आहे. तर चला तर कशी बनवायची ते बघूया आपण. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की सबस्क्राईबर करा, कारण की सबस्क्रायबर केले तर माझे असेच नवीन नवीन छान व्हिडिओ तुम्हाला भेटतील. तर तुम्ही सबस्क्रायबर करायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. हे बघा, हे पालक घेतलेलं आहे मी आणि हे काळी मिरीचं पावडर आहे, काळी मिरी पावडर थोडं घेतलेलं आहे आणि हे 2 अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत, 4 मिरच्या आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे. आता आपण हे सगळं पालक, मिरची आणि हे सगळं मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायचं आहे. याचा अद्रक असं बारीक कापून घ्यायचं आहे, कारण की मिक्सरमध्ये बारीक होऊन जाईल. अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. हे 4 मिरच्या आणि पालक. पालक कापून घ्यायचं, नाहीतर असं पण तुम्ही घेऊ शकता. चला तर मग आपण याचा पेस्ट करून घेऊया आता. हे बघा, आपला पेस्ट तयार झालेला आहे. तर पेस्ट करताना यात अजिबात पाणी घालायचं नाही आहे, पाणी घालायचं नाही, बिना पाण्याचंच असंच पेस्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, असं बारीक केलेलं आहे. आता मी इथे बाउल घेतलेला आहे, यात आपण हे पेस्ट काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. यात पण थोडंसं पाणी घालून घेऊया आपण. हे बघा, एकदम थोडंसं असं पाणी घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आता आपला हे असा पेस्ट तयार झालेला आहे. यात आपण आता सगळ्यात पहिले 1 चमचा मीठ घालून घेऊ. नंतर हे काळी मिरी पावडर आहे, हे घालून घ्यायचं आहे. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, तिखट कसं पाहिजे ते. आणि हे लिंबू आहे.
याला छान मिक्स करून घ्यायचे. आता आपण या पेस्टमध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन जितकं लागतं तितकं यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला बेसन. जास्त पातळ नाही करायचं आहे आपल्याला. हे बघा, आणखीन बेसन लागते. यामध्ये तुम्ही चाट मसाला पण घालू शकता, त्यामुळे टेस्ट येते छान. हे बघा, आणखीन पण आपलं थोडं पातळच आहे, पूर्ण बेसन घालून घेऊत आपण. हे बघा, अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये 2 चमचे तेल पण घालून घेऊ. हे बघा, तेल पण टाकलेलं आहे. पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. मीठ तुम्हाला जर आणखीन कमी वाटत असेल तर आणखीन थोडंसं टाकून घ्यायचं आहे. आम्हाला थोडं परफेक्टच लागतं मीठ. हे बघा, किती छान झालेलं आहे आपलं बॅटर आणि किती छान हिरवं हिरवं छान दिसते. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे झालेलं आहे.
हे बघा, कढाई ठेवलेली आहे आणि त्यात तेल पण तापायला ठेवलेलं आहे आणि मी हे घेतलेलं आहे. आपण आता यामध्ये आतमध्ये तेल लावून घेऊया. अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे, कारण की तेल लावल्याच्या नंतर हे चिपकणार नाही. तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत. थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे टाकलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे एकदम कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे. फास्ट गॅस केला तर आतून कच्चीच राहते. पहिले थोडा फास्ट करायचा आणि नंतर मग एकदम स्लो करून छान फ्राय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे बघा, हे बघा, अशा प्रकारे छान काढून घ्यायचं आहे.
हे बघा, तुमची खुसखुशीत सेव तयार झालेली आहे. जर तुम्हाला बेसनची सेव खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही सेव बनवून बघू शकता. किती छान आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे. मी ही मोठ्या चाळणीने केलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही बारकी चाळण घेऊन बारकीवाली पण सेव बनवू शकता.